राज्य पर्यटन संचालनालयाने नाशिक येथील गंगापूर धरण बॅकवॉटर परिसरात 17 जानेवारी ते 31 मार्च 2025 या कालावधीत नाशिक टेंट फेस्टिवल 2025 आयोजित केला आहे. साहसी पर्यटन, वाईन एक्सपिरियन्स सेंटर, हस्तकला, खाद्यपदार्थ, आदिवासी कला संस्कृती, स्थानिक जीवनशैली यांचा समावेश ही आयोजनाचे वैशिष्ट्य असून आधुनिक असे 60 टेंट पर्यटकांसाठी उपलब्ध करण्यात आले आहे. नाशिकच्या नैसर्गिक व सांस्कृतिक वारशाचा अनुभव घेण्यासाठी नाशिक टेंट फेस्टिवलमध्ये पर्यटकांनी सहभाग घ्यावा, असे आवाहन राज्य पर्यटन नाशिक विभागाच्या उपसंचालक मधुमती सरदेसाई राठोड यांनी पत्रकार परिषदेत केले आहे.
पर्यटन संचालनालयातर्फे नाशिक येथे गंगापूर धरणाच्या बॅकवॉटर्सजवळ गिरणारे येथे 17 जानेवारी 2025 पासून 31 मार्च 2025 पर्यंत एक ग्लॅम्पिंग महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. या महोत्सवाच्या दरम्यान गिरणारे येथे गंगापूर धरणाच्या बॅकवॉटरला लागून काही टेंट उभारण्यात आलेले आहेत आणि हे जे टेंट आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. त्याचं ऑनलाईन बुकिंग केलं जाणार आहे आणि जे बाहेरचे पर्यटक आहेत त्यांचे इथे राहण्यासाठी सुविधा या टेंटमध्ये त्यांना करून देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर हे जे टेंटमध्ये राहणारे पर्यटक असतील त्यांच्यासाठी विविध प्रकारचे मनोरंजनात्मक उपक्रमसुद्धा इथे राबवण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये बोटिंग आहे, त्याच्यानंतर झॉर्प बॉल आहे, स्पीड बोट आहे, त्याच्याशिवाय पॅरामोटरिंग, पॅरासेलिंग या ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज आहेत आणि अनेक इंडोर गेम्स ॲक्टिव्हिटीजसुद्धा तिथे आहेत. तर अशा प्रकारे या विविध ॲक्टिव्हिटीज येणाऱ्या पर्यटकांना या महोत्सवामध्ये दिल्या जाणार आहेत. त्याशिवाय नाशिकमधले जे काही इच्छुक पर्यटक आहेत, जे तिथे व्हिजिट करणार आहेत, त्यांना सुद्धा या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेता येणार आहे. उद्या 17 जानेवारी रोजी माननीय जिल्हाधिकारी यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन आपण करणार आहोत. या टेंटच्या व्यतिरिक्त त्या परिसरामध्ये आपण महिला बचत गट आणि इतर व्यावसायिक यांचे शॉपसुद्धा लावणार आहोत. या शॉपमध्ये विविध खाद्यपदार्थ आणि काही हस्तकला व इतर काही वस्तू ज्या असतील तर त्यांचं प्रदर्शन आणि विक्री या शॉप्समध्ये केलं जाणार आहे. त्याच्याशिवाय नाशिक हे वाईन कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. तर नाशिकमधले जे वायनरीज आहेत त्यांचे सुद्धा स्टॉल तिथे लावणार आहे. वाईन टेस्टिंग तिथे उपलब्ध करून दिलं जाणार आहे. या व्यतिरिक्त नाशिक दर्शनची सुविधा सुद्धा तिथं आपण देणार आहोत. नाशिक आणि आजूबाजूच्या परिसरातली जी काही पर्यटन स्थळं आहेत तर तिथे भेट देण्यासाठी म्हणून कोणाची इच्छा असेल तर ती सुद्धा सुविधा तिथे आपण उपलब्ध करून देणार आहोत. तर अशा प्रकारे सर्वसमावेशक असा हा उपक्रम एक पर्यटनाचा आपण नाशिकमध्ये सुरू करतो आहे. तर जास्तीत जास्त नाशिककरांनी आणि बाहेरगावच्या पर्यटकांनी या फेस्टिवलला तिथे व्हिजिट करावी आणि तिथे जे असणारे विविध उपक्रम आहेत त्याचा लाभ घ्यावा, असे मी आवाहन करत आहे.
या उत्सवात विविध साहसी उपक्रमांसह सांस्कृतिक व मनोरंजनात्मक कार्यक्रम होणार असून पर्यटकांसाठी सशुल्क आलिशान तंबू आणि पॉड्स उपलब्ध आहेत. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.